पौष्टिक वारणा लस्सी, वारणा लस्सी.
उधळता लाल गुलाल, प्रत्येक हॉटेलबाहेर येणारी वारणा लस्सीची जाहिरातीचा आवाज, पूर्ण हिरवळीने नटलेला दख्खनचा घाट. तर मित्रांनो, आम्ही आज जातोय दख्खनचा राजा भगवान ज्योतिबाच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, इथे येण्यापासून ते ज्योतिबा भगवानच्या दर्शनापर्यंत तसेच येथे राहण्याची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळेल. तर बोला ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. तर मित्रांनो, ज्योतिबा मंदिर दख्खनच्या पर्वतरांगामध्ये आणि पन्हाळा कोल्हापूर मार्गावर येणाऱ्या पहाडी घाटामध्ये येते. मित्रांनो, हे मंदिर कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील वाडी रत्नागिरीमध्ये आहे. जर तुम्हाला ज्योतिबाला यायचे असेल तर सर्वप्रथम तुम्हाला कोल्हापूर या ठिकाणी यावे लागेल. कोल्हापूरला तुम्ही रोड, रेल्वे आणि विमान प्रवास तिन्ही स्वरूपात येऊ शकता. कोल्हापूरवरून ज्योतिबा मंदिर वीस किलोमीटरवर आहे. कोल्हापूरवरून ज्योतिबा मंदिरात येण्यासाठी एस टी बस तसेच रिक्षा सुविधा देखील उपलब्ध आहे. ज्योतिबा मंदिरात जाताना हिरवळ, झाडी, डोंगर, घाट बघून मन प्रफुल्लित होऊन जाते. एक अप्रतिम अनुभव तुम्हाला येथे मिळतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूने मोठमोठी झाडे आहेत. दख्खनचे पठार जसे चालू होते तशी ज्योतिबा भगवानच्या दर्शनाची ओढ मनात अजून वाढते. ज्योतिबा भगवानचा अवतार कसा प्रकट झाला याविषयी मी आता तुम्हाला थोडी माहिती सांगतो. प्राचीन काळी दख्खन क्षेत्रामध्ये भयावह राक्षस रत्नाकर, मणिकेतन, मल्ल हे सामान्य लोकांना खूप त्रास देत होते. मग भगवान महादेवाने ज्योतिबाचा अवतार घेऊन राक्षस रत्नाकराचा वध केला आणि दख्खनला राक्षसांच्या त्रासापासून मुक्त केले. ज्योतिबा मंदिराच्या शेजारीच यमाई मातेचे मंदिर आहे. ते आहे वट वाडी रत्नागिरीला. मंदिर परिसरामध्ये येणाऱ्या वाहनांसाठी प्रशस्त पार्किंग व्यवस्था आहे, जेथे हजारो गाड्या पार्क होऊ शकतात एवढी व्यवस्था आहे. गाडी पार्क करून आम्ही निघालो ज्योतिबा भगवानच्या दर्शनाला.
पौष्टिक वारणा लस्सी, वारणा लस्सी.
मंदिर परिसर सुरू होताच फूल प्रसादांची दुकाने तसेच इतर साहित्यांची दुकाने आपल्याला दिसून येतात. रविवार असल्याने मंदिरामध्ये दर्शनासाठी भरपूर गर्दी होती.
आम्हाला मंदिराच्या गर्भगृहामध्ये दर्शन करायचे होते, म्हणून आम्ही तेथील पुजाऱ्यांशी संपर्क साधून आम्ही वस्त्रे परिधान करून मंदिराच्या गर्भगृहामध्ये दर्शनासाठी निघालो. ज्योतिबाच्या दर्शनासाठी मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करताच पूर्ण परिसरात लाल गुलालाने उधळून निघालेला दिसतो. सर्वजण लाल गुलाल उधळतात, कारण हा विजय आणि शक्तीचे प्रतीक आहे. तसेच भक्त लोक सांगतात की लाल गुलाल उधळल्याने इच्छित मनोकामना पूर्ण होते. ज्योतिबा गडावर जर आपली राहण्याची इच्छा असेल तर येथील पुजाऱ्यांमार्फत तुमची राहण्याची उत्तम व्यवस्था होते. जर आपल्याला भगवान ज्योतिबासाठी नैवेद्य दाखवायचा असेल तर त्याची सुद्धा व्यवस्था पुजारी लोक कमीत कमी खर्चामध्ये करतात. चला तर मित्रांनो, मग आता घेऊया ज्योतिबा भगवानच्या दर्शनाचा आनंद. दरवर्षी चैत्र महिन्यामध्ये ज्योतिबा गडावर भव्य अशी यात्रा होते, ज्यामध्ये लाखो भाविक येथे दर्शनाचा लाभ घेऊन लाल गुलाल उधळतात. दर्शन झाल्यावर मन एकदम शांत आणि प्रसन्न होऊन जाते. मंदिर परिसरामध्ये थोड्या वेळ बा बसून कळसाचे दर्शन घेऊन आम्ही निघालो यमाई मातेच्या दर्शनाला. तर मित्रांनो, पुढच्या भागामध्ये आम्ही आपल्याला घेऊन जाऊ यमाई मातेच्या दर्शनासाठी. आपल्याला आजचा ज्योतिबा दर्शन व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये बोला ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत.